नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? आशा करतो की सगळे मजेत असाल. तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या food feast with Dev चॅनलवर मी सहर्ष स्वागत करत आहे. अ, तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा एका वेगळ्या ठिकाणी. त्याचं नाव आहे अ, findlay market. एक farmermarket आहे इकडचं. तर त्या मार्केटमध्ये सगळ्या प्रकारचे चिकन, फिश, व्हेजिटेबल्स व्हेजिटेबल्स मिळतील की माहीत नाही, कारण अशा कोल्ड कंडिशनमध्ये तर कुठं अं, कोणी हे करणार नाही ना. त्याच्यामुळे बघूया आपण काय मिळतं तिथे आणि तिथं आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे आपण अं, काही लोकल डिश पण ट्राय करूया. चला तर मग अ, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका. चला तर मी तुम्हाला आता घेऊन जातो तिकडे. ऑन the way तुम्हाला मस्तपैकी आपल्या इकडे दोन दिवसापासून मस्त स्नो पडलेला आहे, तर तुम्हाला एक सिनिक व्ह्यू पण दाखवतो ऑन the way. चला तर भेटूया तिकडे.
आपण पोचलेलो आहोत इकडे आता findlay मार्केटला. तर दाखवतो तुम्हाला आता काय काय मिळतं इथे ते. तर इकडे तुम्ही असं बघाल ना, तर हा सेक्शन आहे इकडे माझ्या पाठीमागे. इथे पूर्ण व्हेजिटेबल्स असतात नॉर्मली विकायला, पण विंटर असल्या कारणाने आता सध्या तरी वेगळी दुकानं आहेत. तर तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो मी. पुन्हा एकदा आपण अजून एक व्हिडिओ बनवू समरमध्ये, दाखवतो कशा प्रकारचे व्हेजिटेबल्स आणि काय काय मिळतं ते. पण तेव्हापर्यंत तुम्हाला फक्त आता दुसरी दुकानं दाखवतो. चला, तर असं आहे इथे हा I think सोपचा दुकान आहे इकडे. सोप आणि बॅग वगैरे आहेत हँडमेड बनवलेल्या, आणि मस्त हीटर लावलेला आहे वरती. मस्त मस्त सोप आहेत बघा. आणि त्याच्यानंतर इथे ऑर्नामेंट्स आहेत लेडीजसाठी. नंतर इकडे छोटे छोटे टॉय आहेत, नाईस टॉयज, मस्त मस्त टॉय आहेत बघू शकता. इकडे समोरच गाडी लावतात, गाडीतनं काढून इथे टेबल मांडून मस्तपैकी असं आहे. आणि इथे होममेड पायज आहेत, sweet. Is that okay if I shoot it? Thank you. मस्त दिसत आहेत. I think apple pie आहे, cherry pie, blueberry lemon and a quince. This is now आता आपण चाललो findlay मार्केटमध्ये एंट्री करायला. थोडं कोल्ड आहे, तर इकडनं सगळे मार्केट चालू होतं. बहुतेक शॉप अजून उघडले नाही आहेत. नॉर्मली आठ वाजता ओपन होतात.
मस्त बसलेलं आहे. तर ही तुम्ही लाईन बघता ना, हे आतमध्ये बेसिकली सगळी दुकानं आहेत. तर तिथं घेऊन जातो तुम्हाला मी. इकडे असं शॉप्स आहेत. चला आपण आता आतमध्ये एंट्री करूया ॲक्च्युअल findlay मार्केटमध्ये. तर यांनी हे विंटर सहा महिने विंटर असते, त्याच्यामुळं मग त्यांनी हे इंडोर पण दुकानांसाठी ठेवलेलं आहे. तर दुकान आतमध्ये आपण बघूया काय काय मिळतं ते. चला ओपन करतो. इकडे मी व्हेजिटेबल्स आहेत, Apple, orange, pineapple, broccoli, broccoli, spinach, spring mix आहे, हे सलाडसाठी यूज करतात. त्याच्यानंतर आपल्याकडचा रताळ आहे, तिकडे ते स्वीट पोटॅटो म्हणतात. नंतर बेकिंग पोटॅटो, नॉर्मल पोटॅटो, ओनियन. इथे आहे अर्बाना कॉफी, हा इकडचा खूप फेमस कॉफी शॉप आहे. मी तर कॉफी ट्राय केली, पण तुम्हाला दाखवतो. तिकडे आलात तर अर्बाना कॉफी, अर्बाना कॉफी. चला आता अजून आपण आतमध्ये जाऊया. भरपूर लोक आहेत आतमध्ये इकडे आणि मस्तपैकी गरम आहे. आणि इकडे केक्स आहेत आणि seafood सलाड आहे, बेसिकली मिक्स रेडीमेड. आणि ह्या बाजूला ह्या बाजूला आहे seafood, शिंपले आणि क्रॅबच्या नांग्या आहेत मोठे मोठे. ओ my God, खूपच मोठी आहे लॉबस्टर. नंतर परत शिंपले वगैरे आहेत, श्रिम्प आहेत, मसल्स आहेत, स्कॅलोप आहेत आणि तिकडे अजून वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत. इकडे परत वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, आर्क्टिक चार, वाईल्ड स्ट्रीप, माई माई.
हे बघा, अंडी पण आहे तिकडे, जम्बो अंडी, जम्बो साईज आहे अंडी, ब्राऊन एग्स, लार्ज साईज, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि I think हे गावठी आहेत आपल्याकडची, अं, ह्यांची अमिश काउंटीमधून आलेली. तर ही आहे meat company, country meat company. तर इकडे आहे चिकन, जसं आमिष चिकन आहे. आमिष म्हणजे इकडचा बेसिकली लोकल चिकन म्हणतात. आमिष काउंटी आहे इकडे, पूर्ण गाव आहे त्यांचं आणि तिथे ते फार्म करतात चिकन्स वगैरे, अं, डुक्कर, बकडे आणि मग तिकडनं फ्रेश मीट इथे येतं. तर बघा, इकडे दिलेलं आहे बोनलेस थाय आहेत, ड्रमस्टिक आहेत, बोनलेस ब्रेस्ट आहेत, बोन इन ब्रेस्ट आहेत, नंतर पार्टी विंग्स पण आहेत. गावठी कोंबडा बोलतो तर तो आहे.
Um.
नंतर इथे लॅम लॉलीपॉप्स आहेत. तर इकडचं लॅम म्हणजे बेसिकली शीप, तर ती आहे. आणि हे इकडे बघा. आणि इथे आहेत बेकन्स. हे इकडचं खूप फेमस आहे. इकडे बेकन हे टर्की किंवा पोक, पोक म्हणजे बेसिकली आपला डुक्कर, अं, तर त्याचे मस्त स्लाइस केलेले असतात. हे नुसते तुम्हाला अं, तव्यावर फ्राय करायचे आहेत, खूप टेस्टी लागतात, कडक कडक. आणि ह्या तर टर्की विंग्स आहेत, स्मोक खूपच मोठ्या आहेत. अं, टर्की म्हणजे एक प्रकारचं चिकनच झाली, मोठी चिकन. अरे बापरे, हे तर मोठीच एकदम टर्की होती. टर्कीचे ड्रमस्टिक्स आहेत, बापरे. चला, आणि इथे ना पिकल आहे, डेली पिकल. तर एक अं, त्याचा आपलं काय बोलतात ते, अं, काकडे आहेत, काकड्यांचा पिकल आहे, मोठ्या मोठ्या बरणीमध्ये ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा इकडे चिकन आहे, चिकनचा लिव्हर आहे, चिकन टेंडर्स आहेत, बोनलेस थाय, चिकनचे पाय आहेत, चिकनचे थाय आणि चिकनचा हार्ट आहे. इथे बघा, चिकनचे मस्तपैकी कटलेट्स बनवलेले आहेत, सँडविच वगैरे किंवा चिकनचे सँडविचसाठी बनवण्यासाठी. आणि नंतर इथे अं, बघाल तर पोकचे बेसिकली सॉसेज बनवलेले आहेत मस्तपैकी.
आणि इथे पोर्कचेच मस्तपैकी प्रीमियम पोर्कचेच चॉप्स आहेत. पोर्क म्हणजे आपला डुक्कर, ओके. तर अं, तर हे बेबी प्रीमियम पोर्क आहे, बेबी बॅक. भरपूर प्रकारचे पोर्क मिळते. मी तर इकडचा अजूनपर्यंत पोर्क कधी खाल्ला नाही डुक्कर, पण इकडे भरपूर प्रकार प्रकारचे मीट मिळतात डुकराचे. इकडे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहेत. Yellow American cheese, regular cheese, super sharp, खूप चीज आहेत इकडे. Pepper jack cheddar, premium mozzarella. तर इकडची लोक, no, I am good, thanks. So इकडे भरपूर प्रकारचे चीज आहेत. हे नॉर्मली सँडविच किंवा काही पास्ता काही बनवण्यासाठी ते चीज यूज करतात. अं, त्याच्यामुळे ते भरपूर प्रकारचे चीज मिळतात. आणि इकडे आहे तर रॅव्हिओली. हे बघा, मशरूम रॅव्हिओली आहे, short rib ravioli, spinach and cheese jumbo ravioli, then minicotta pasta. बापरे, भरपूरच प्रकार आहेत चीजचे, रॅव्हिओलीचे सॉरी, पण मस्त आहेत. इथे लाईव्ह लॉबस्टर पण आहेत. Eighteen point ninety nine L बीला पर एल बी, म्हणजे अराउंड अर्धा किलोचे एकोणीस डॉलर. एक लॉबस्टर अराउंड तीस पस्तीस डॉलरपर्यंत जातो. ओके, ऑलराईट. तर आपण आता इथनं ना एक अ, मस्तपैकी आमिष. Excuse me. Uh, can I have one? Uh, do you think you can cut it small piece? You can? Okay. Okay. <laughs> Thank you. <laughs> मस्तपैकी ते आता आपलं चिकन कापतायत. तिक तिक जण लागलेले आहेत बघा, तिक तिक जण लागलेत आणि फक्त आठ पीस करून देणार आहेत. तर हे दोघे आहेत ते ट्रेनी आहेत आणि तिकडचा माणूस जो कापतोय तो त्यांचा मास्टर आहे, तो त्यांना शिकवतोय कसे कापायचे ते. तर इकडे मस्तपैकी पेस्ट्रीज आहेत.
आणि कुकीज आहेत. हो वाव, मस्त मोठे मोठे कुकीज आहेत इकडे. I am good, thanks. हो वाव, चॉकलेट टॉर्ट आहे, की लाईम पाय आहे. अरे वा, भरपूरच आहे. Sweet dish. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे फज आहेत. फज बघा, Rocky Road fudge, peanut butter, tiramisu, chocolate strawberry, chocolate H and M, cherry lemon kisses, Snicker, blueberry coffee cake. अरे वा, तो बघा, cookies in amaretto, Oreo cookies, मस्त आहे. तर आपण आता एक चिकन टॅको ऑर्डर केलेला आहे. अं, तिथे पहिला टॅको गरम करतात, दाखवतो तुम्हाला कसं बनवतात ते. आणि मग नंतर टॅकोवर चिकन टाकतात, like chicken curry.
Um, a little bit of the this uh, pico de gallo. Yes, please. And a little bit of the corn on both. Is that cilantro and onion? Yeah, I'll do a little of that too. Just a little bit.
आणि मग आपण सांगायचं काय काय हवं ते.
And uh, some lechuga.
तर त्यांनी आता त्या टॅकोवर चिकन ठेवलं. आपण आता त्यांना सांगायचं काय काय हवं टाकायला आपल्या टॅकोमध्ये.
How spicy are those?
Um, can I get black beans and rice?
That's habanero. Um, could I do a little cup of the habanero on the side?
आणि इथंच बघू शकता तुम्ही, मस्तपैकी एग कॉर्न मफिन आहेत विथ Egg.
Perfect. And then a little bit of lettuce.
भरपूर काय काय,
One ground beef, one chicken.
भरपूर डिमांड आहे इथे सध्या ब्रेकफास्टसाठी या टॅकोची.
One's chicken and one
तसं पॅक करतात आणि देतात. मस्त आहे. Can I have that the cilantro? Yeah. And tomato? <clears throat> Tomato? Yeah.
um.
And that the green one? Yeah, little bit only. Perfect, that's it. No, thank you. तर आपण इथे आता कॉफीची ऑर्डर पण दिलेली आहे. इथं कॉफी बनते आहे.
ओके, तर आता मी तुम्हाला मस्तपैकी आपला टॉर्टिलाच खाऊन दाखवतो घरी. टॉर्टिला आपण चिकन टॉर्टिला घेतलाय. चिकन टॉर्टिलामध्ये चिकन टॉर्टिलामध्ये मस्तपैकी बघू शकता इकडे चिकन टॉर्टिलामध्ये इथे बघू शकता तुम्ही की टॉर्टिलामध्ये टॉर्टिला आहे, चिकन आहे, I think कुठच्या तरी स्पायसी सॉसमध्ये बनवलेला आहे. नंतर टोमॅटो आहे आणि त्याच्यासोबत ग्रीन चिली आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेली आहे कॉफी. कॉफी तुम्ही बघू शकता, आपण मोका घेतलेली आहे actually, mocha with that the homemade milk, म्हणजे इकडचा त्यांचा होममेड मिल्क टाकून देतात. चला आपण आता ट्राय करूया टॉर्टिला कसा लागतो. चला तुम्हाला मी आता टॉर्टिला दाखवतो कसा आहे आपला तो. तर हम्म चिकन आणि टोमॅटो आणि ग्रीन चटणी एकदम टेस्ट खुलून येते आणि मिक्स झालेली आहे, एकदम खूप टेस्टी लागते. आणि ती ग्रीन चटणी होती ना, ती चिली होती, मिरची आणि बेसिकली मिंट याची बनवलेली चिली होती, चटणी होती ती, खूप छान आहे. त्याच्यासोबत मी आता घेतलेली आहे इकडे कॉफी. कॉफीमध्ये मी मुद्दामून शुगर नाही घेतली, कारण तिथे होममेड मिल्क पण मिक्स केलेला आहे, त्याच्यामुळं मोका पण मस्त आहे आपला आपला आपला. आणि मुद्दाम पाण्याऐवजी मी कॉफी घेतली सकाळी, कारण सध्या इथं भरपूर कोल्ड आहे, त्याच्यामुळे थोडं कॉफी मला बरं वाटेल. चला मग आपण फिनिश करूया आणि मग तुम्हाला मी अजून इकडे काही दुकानं आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते दाखवतो तुम्हाला. चला तर इथनं आता ट्रॅम चाललेली आहे मस्तपैकी, बघू शकता कलरफुल ट्रॅम. हो, हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत इकडे. Apple jack, chipotle blend, cuisine pogo. तुम्हाला काही समजत असेल तर मला सांगा नंतर, पण भरपूर प्रकारचे मसाले आहेत,
Yeah, that'll be good. Thank you. Three bucks.
पूर्ण मसाले आहेत. सीझनिंगसाठी इकडे यूज करतात हे सगळे.
So here's you can see.
I'm just हो, हे सी फूडसाठी आहे. एकच सापडलं, chilli powder, white chilli powder, Cincinnati chilli powder, green chilli, dark chilli, bourbon chilli, Szechuan chilli, split pea, pickling spice, भरपूर प्रकारचे आहेत.
Two ounces of
इथे साईडला आईस्क्रीम पण आहे दुकान, बघू शकता. अच्छा, सॉरी. <laughs> इथे भरपूर प्रकारचे आईस्क्रीम आहेत. तर अं, बाहेर खूप थंडी आहे आणि आतमध्ये आईस्क्रीम. तिकडे तिथे कोन पण आहेत, कुठचे हवे ते किंवा कप घेऊ शकता. ब्ल्यू ओव्हन म्हणून इथे एक अजून बेकरी शॉप आहे. तिथे मस्तपैकी असे केक दिसत आहेत. इथे लाईव्ह मध्ये बेगल्स बनवत आहेत, बघू शकता, फ्रेश.
And then anything with blue and white sign is gonna be out.
त्याच्यानंतर इथे मस्तपैकी बघा प्रिंटिंग केलेली आहे डिशवर कशी.
Instead, I did a print love choices, right?
You can choose whatever you want and then they can print it out on that the dish. काय तुम्ही तर तुम्ही ही जे काही प्रिंट बघताय ना, तर इथे असं आहे की तुम्ही तिथे सिलेक्ट करायची प्रिंट कुठची हवी आहे ती आणि मग कुठची डिश किंवा कुठचा कप हवा आहे तो, आणि मग इथे ते लाईव्हली तुम्हाला प्रिंट करणार त्या डिशवर आणि देणार. बघा, प्रिंटिंग मशीन. <laughs> तर हे बघू शकता तुम्ही,
Is it not just going to weigh more because?
around दहा वर्षापासून बेस्ट food मार्केट म्हणून ह्या findlay मार्केटला अवॉर्ड भेटत आहे आणि अठराशे बावन्न साली हा ओपन झालेला आहे मार्केट. अठराशे बावन्नपासून हा हा findlay market आहे आणि सगळे फार्मर्स इथे येतात सगळे विकायला व्हेजिटेबल्स, मीट वगैरे.
असा आहे इकडचा findlay market आणि हा आहे मोठा कोंबडा रोस्टर आणि ते लगेच विकायला. चला तर आता निघूया आपण. मस्तपैकी कुत्रा आहे बघा. आपण इकडे कुत्र्याला कुत्रा नाही म्हणत, ते त्यांना प्रत्येकाला नाव आहे. <laughs> चला, thank you for visiting. Okay, तर आपला आजचा होता असा findlay मार्केटची टूर. मस्तपैकी आपण टॉर्टिलाच खाल्ला, टॅको टाईप, त्याच्यानंतर कॉफी पिली आणि वेगवेगळ्या प्रकारचे आपण मीट बघितले, फिश, चिकन सगळे काय बघितले. आणि स- आज मी अं, ह्याच्यासोबतच इथं घेतलं आहे, दाखवतो काय काय घेतलं. तर अं, मी इथं घेतला असं आपला अमिश चिकन, म्हणजे इथला कंट्री रोस्टर घेतलाय, कोंबडा चिकन. त्याच्यानंतर कुकीज घेतले, कुकी दोन बेगल्स घेतले, फ्रेश होते ते. तर हे आपण टी सोबत वगैरे खाऊ शकतो, चहासोबत. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी दोन कुकीज घेतलेले आहेत. एक आहे chocolate chip cookie, peanut butter cookies. तरी मस्त टेस्टी असतात, फ्रेश असतात. अं, तर अं, घरी गेल्यावर आपण ट्राय करू नंतर. तर असा होता आपला आजचा फिनलीचा findlay मार्केटची टूर. आणि तेवढं काय आपल्याला बघायला नाही मिळालं कारण विंटर आहे. पण मी तुम्हाला परत अं, एकदा समरमध्ये घेऊन येईन आणि समरमध्ये परत एकदा दाखवेन अं, कसा असतो. तेव्हा तर हा पूर्ण एरिया सगळ्या इकडचा भरलेला असतो, अं, काहीच खाली नसतो. आणि सगळे रोडवर पण अं, दुकानं असतात इकडे, जसे आपल्या इंडिया मार्केटमध्ये असतात ना भाजी मार्केट, तसं सेम असतं. तर मी तुम्हाला दाखवेन परत. आणि इव्हन फिशचे पण आज लिमिटेड टाईप्स होते, तर तेवढे नव्हते. नॉर्मली फिश मोठे मोठे असे बघायला मिळतात, सॅल्मन, नंतर तिलापिया लाईव्ह असतो, मग तुम्ही चूज करून कट करून घेऊ शकता. असे भरपूर प्रकारचे. इव्हन लॉबस्टर पण असते लाईव्ह. आज लाईव्ह होते पण तिथे एक दोनच होते, पण नॉर्मली भरपूर लाईव्ह असतात. ते तुम्ही सांगणार ते तसे तुम्हाला कट करणार, त्याच्यातलं मीठ काढून देणार, मस्त असते.
तर पुन्हा घेऊन येईन तुम्हाला. आणि इवन व्हेजिटेबल्सचे पण दुकानं नव्हती आज, कारण आता इकडे विंटर आहे तर कोण व्हेजिटेबल उगवणार नाही इकडे. तर अं, दाखवतो पण व्हेजिटेबलमध्ये पण भरपूर प्रकार असतात त्यांचे. तर समरमध्ये घेऊन आल्यावर मी तुम्हाला दाखवेन परत एकदा. चलताला तर मग अं, इथेच मी व्हिडिओ संपवतो. अं, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, अं, जेणेकरून मला असाच प्रोत्साहन मिळेल अं, नवीन नवीन व्हिडिओ बनवायला. तर अं, चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अं, कोणाला त्रास देऊ नका. आणि चला मग भेटूया, बाय बाय.